स्टार प्रवाहाने 31 डिसेंबरला इंस्टाग्रामवरती प्रवाह रत्न अवॉर्ड्स साजरे केले होते. तर त्यामध्ये वेगवेगळ्या पुरस्कारासाठी नामांकने होती. त्यामध्ये संयमी व्यक्तिमत्व पुरस्कार, मी पाहतो स्पेशालिस्ट पुरस्कार, तसेच फॅशनेबल खलनायिका पुरस्कार अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पुरस्काराचे आयोजन केले होते. आणि 1 जानेवारी 2026 रोजी जे कलाकार विजेते झाले आहेत त्यांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर सर्वप्रथम दिलखुलास व्यक्तिमत्व पुरस्कार काव्याला मिळालेला आहे. नंतर मिस्टर कूल पुरस्कार कृष्णाला मिळालेला आहे. निरागस चेहरा पुरस्कार नंदिनीला मिळालेला आहे. निवांत पण निश्चयी पुरस्कार तो अर्णवला मिळालेला आहे. संयमी व्यक्तिमत्व पुरस्कार हा सायलीला मिळालेला आहे आणि मी पाहतो स्पेशालिस्ट पुरस्कार पार्थला मिळालेला आहे. रुबाबदार एंट्री पुरस्कार हा जीवाला मिळालेला आहे. कमी शब्द जास्त अर्थ पुरस्कारची विजेती आहे मानिनी आणि फॅशनेबल खलनायिका पुरस्कारची विजेती आहे सरकार आणि गावची शान पुरस्कार विजेती आहे कृष्णा. तर सर्वात जास्त पुरस्कार हे लग्नानंतरच होईल प्रेम या मालिकेतील कलाकारांना मिळालेले आहेत.